स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. आज मकर संक्रांत आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं आपण म्हणतो, पण काही लोक तिळगुळ खाण्यापुरतंही गोड गोड बोलतात आणि पाठीमागं खूप कडू कडू बोलतात. ही म्हण आहे किंवा सत्यामध्ये पण आहे. लोक आजकाल खूप स्वार्थी झालेले आहेत. आपला फक्त स्वार्थ बघतात, खरंच बघतात. एकदम जवळचे पण आपले पाहुणे, नातेवाईक आणि बरेच लोक असे स्वार्थ बघतात. स्वार्थाशिवाय दुनियाच नाही अशी म्हणा की आता. तरीसुद्धा आपण त्यातून काही असे निवडक लोक असतात की जे आपल्याला साथ देतात आणि त्यांच्यामध्ये आपलेपणा जाणवतो, है ना. स्त्रियांच्या बाबतीत कसं आहे बघा, स्त्रिया खूप बिझी असतात लग्न झाल्यानंतर. खूप म्हणजे स्वतःला संसारामध्ये गुंतून जातात, त्यांनी हरवून जातात, त्या संसारामध्ये पूर्ण हरवून जातात त्यांनी. जसं आपण अभ्यास करतो, अभ्यास करताना पूर्ण हरवून जातो. आपल्याला अभ्यास करायचा आहे किंवा आपल्याला अजून पुढं कॉलेज आहे, नोकरी आहे, खूप खूप काय काय. तसं त्या आपण काय करतात स्त्रिया, आपल्याला खूप संसार करून पुढं जायचं आहे, आणखीन मुलांना मोठं करायचं, हाच त्यांचा उद्देश असतो एक. पण जेव्हा ते 40 वर्षाच्या होत्या तेव्हा एकदम फ्री होत्यात. 40 वर्षानंतर त्यांना इतकं हलकं वाटतं, इतकं फ्री वाटतं, चला बाबा आता एकदाची मुलं मोठी झाली. आता 40 वर्षात भरपूर मुलं मोठी होतात. काही जणांना तर सुना येतात, काही जणांना जावा येतात, काही जणांना नातवंड येतात, जरा थोडं लवकर लग्न झालं तर बरं का. तर अशा प्रकारे 40 नंतर स्त्री खूप निवांत असते. तिला वेळ मिळतो संसारामधून आणि तिला खूप छंद असतं मैत्रिणीबरोबर फिरण्याचं, आपल्या नातेवाईकांच्या कार्यक्रमाला जायचं. पण ते तिला ज्यावेळेस लहान मुलं असतात किंवा 40च्या आधीचं जे वय असतं त्याच्यामुळं तिला जाता येत नसतं आणि तिचे विचारसुद्धा बदलतात. आणि ह्या वेळ मिळतो, मग त्या वेळेमध्ये ती स्वतःला सुंदर कसं राहायचं आपण असा प्रयत्न करते. पार्लरला जाते किंवा घरीच चेहऱ्याला फेशियल करते, छान छान ब्लाऊज शिवते, छान छान ड्रेसेस घेते, साड्या छान छान घेते आणि स्वतःला एक मस्तपैकी मॉडेल आणि हिट अँड फिट ठेवते ती. म्हणजे आपली मुलंसुद्धा असे विचार करायला पाहिजे की अरे आई आता खूपच बदलली आणि आई आपले मॉडेलसारखं राहायला लागली. मॉडेलसारखं म्हणजे मॉडेलसारखं नाही, आनंदी राहायला लागली, स्वतःला चेंज केलं तिनं. आणि तुम्हीसुद्धा तिला मदत करा. हो आई तू खूप छान दिसते म्हणायचं, खरंच छान राहता, आम्ही आता मोठे झालो, सगळं आमचं आम्ही करतो आता.
तुमचं पण एक साथ पाहिजे तिला, सपोर्ट पाहिजे तुम्हाला. तर ती 40 नंतरची स्त्री कुठंतरी निवांत होते आणि तिचं आयुष्य ते जगायला शिकते. आणि खरंच जेव्हा एक स्त्री संसारातून बाहेर पडते, म्हणजे संसार तर मरेपर्यंत राहतो म्हणा, पण मुलं मोठी झाल्यानंतर थोडंसं तिची जिम्मेदारी कमी होती. कमी होती की नाही? जे मुलांचं करावं लागत होतं, छोटी मुलं त्यांना आंघोळ घालणं, शाळेत पाठवणं, ड्रेस धुणं, त्यांची ड्रेसला इस्त्री करणं, खूप काही असतं मुलांचं. मग त्यातून ती बाहेर पडते आणि स्वतःला एका वेगळ्या विश्वात जाते ती आणि एक मस्त सुंदर बनते अशी. खरंच मला तर तसंच आवडते बाबा. मी तर 40मध्ये होते ना, मी तर त्यावेळेस खूप मला स्वतःला म्हणजे आनंदी कसं ठेवायचं एवढंच बघत होते. तरीसुद्धा खूप लोक होते असे की बघवत नव्हतं लोकांना, एवढे ही झाली, काय झाले, पोरं मोठे झाले, आता काय असतंय असं म्हणतात. पण तसं नंतर जेव्हा आपले 40 वय ओलांडतं तेव्हा आपण आणखीन सुंदर दिसतो आणि आपण आणखीन जे आपल्याला आवड असते, छंद असते आपले, काही कामं आपण जमले नाहीत आपल्याला करायला एखादी, म्हणजे आपण कधीसुद्धा बघा ना, इतकं आपल्याला पुस्तकं वाचायला आवडते, तर कहाण्या वाचायला आवडते, पण आपल्याला वेळच नसतो. मग आपण नंतर पुस्तकं वाचायला चालू करतो. पेपर कधी वाचायला वेळ मिळत नाही आपल्याला, पेपर वाचायला चालू करतो आपण, है ना. मग एखादा कुठं सुंदर ड्रेस करायचा, चला आपण पण असा ड्रेस घ्यायला पाहिजे, ब्लाऊज पण आपण मस्त फॅशनेबल शिवतो. हे तेव्हा कधी होतं? 40 नंतर होतं. म्हणून 40 नंतर आपल्या आयुष्यामध्ये खरंच बदल होतो, आपल्या शरीरामध्ये बदल होतो, आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये, विचारामध्ये बदल होतो. तुम्हीसुद्धा हे करून घ्या, म्हणजे स्वतःला जाणून घ्या की खरं आपण अगोदर कसं होतो, नंतर कसं होतो. मग जेव्हा आपण 40मध्ये येतो तेव्हा आपल्याला पहिल्या काही गोष्टी आठवतात, आठवतात का नाही? पण त्या गोष्टी तिथंच द्यायच्या सोडून, कारण त्या गोष्टी आता परत येऊ शकत नाहीत आणि आपण त्या गोष्टीमध्ये जाऊ शकत नाही, कारण ते वय गेलेलं असतं निघून. जेव्हा आपण 20 वर्षाचं असतो ते आता 40 वर्षामध्ये करू शकत नाही, 40 वर्षाचं असतो ते 20 वर्षामध्ये जाऊन करू शकत नाही. म्हणून त्या मागच्या गोष्टी सोडून द्या, उद्याच्या दिवसाचा विचार करा, आनंदी राहा, फिट राहा. चला, 2025 हे वर्ष आपण कसं आनंदाने जगता येईल किंवा आपल्यासोबत राहणारे निगेटिव्ह लोकांच्या पासून लांब राहता येईल ना, एवढंच तुम्ही बघा आणि आनंदी राहा. परत एकदा तुम्हाला हॅपी संक्रांती, खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा आणि मन भरून तिळगुळ खावा, तिळा एवढी माया ठेवा, गुळासारखी गोडी ठेवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा. यूट्यूब तात्या तर काही साथ देणं झालं मला. चला मग बाय.